ज्या गोष्टीसाठी फडणवीस आणि शिंदेंचा आटापिटा सुरू आहे ते पवारांनी कधीच ओळखलंय, पण बोलून दाखवत नाही. मला सरळ सरळ पडलेला एक प्रश्न आहे. तुम्हाला आणि मला माहिती आहे की सध्या राज्यातील महायुती सरकारकडे बहुमत आहे. भाजपकडे एकशे बत्तीस आमदार आहेत, एकनाथ शिंदेकडे सत्तावन्न आमदार आहेत, तर अजित पवारांकडे एक्केचाळीस आमदार आहेत. तरीही एकनाथ शिंदे यांना ठाकरेंकडील खासदार आणि आमदार का पाहिजेत? पवारांचा पक्ष चिन्ह घेतल्यानंतर आता पवारांकडे फक्त दहा आमदार उरलेत. अशा संपलेल्या पक्षावर टीका करून अमित शहा साध्य काय करतात? शहांना अजूनही पवारांची भीती आहे का? पवारांनी केंद्रात भाजपला पाठिंबा द्यायला नकार दिलाय का? शहा ठाकरेंना सोडून पवारांना टार्गेट का करतायत? नेमकं घडलंय का? तारीख होती पाच जुलै दोन हजार एकोणवीस. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं सुप्रिया सुळेंच्या विरोधात प्रचार करण्यासाठी अमित शहा यांची सभा बारामतीत झालेली. तिथे पहिल्यांदा अमित शहांनी पवारांनी पन्नास वर्षांच्या राजकारणात काय केलं हा प्रश्न विचारला आणि त्यानंतर विक्रमी मतांनी सुप्रिया सुळे विजयी झाल्या. पुढची तारीख होती एकवीस जुलै दोन हजार चोवीस. शहा यांनी पुण्यात भाजपच्या अधिवेशनात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप केले. शरद पवार यांच्या सरकारने मराठा आरक्षण घालवलं असे आरोप अमित शहा यांनी केला. परिणाम असा राहिला की लोकसभेत दहा पैकी पवारांचे आठ खासदार निवडून आले. दरम्यान अमित शहा यांनी हे सगळं केलं, तसेच देशाच्या राजकारणात शरद पवार हे सर्वात मोठे भ्रष्टाचाराचे सूत्रधार आहेत असा देखील आरोप केला. तारीख होती बारा डिसेंबर दोन हजार चोवीस. पवारांचा वाढदिवस होता, कधी नव्हे ते दिल्लीत तो साजरा झाला. दोन वर्षात एकमेकांचं तोंड पाहणं पसंत न करणारे अजित पवार शरद पवारांना भेटतात, पंधरा मिनिटं चर्चा करतात. आणखी एक योगायोग जुळून येतो, त्याच दिवशी देशाचे गृहमंत्री शरद पवारांना भेटतात, शहा पवारांचे गोडवे गातात. पुढची तारीख होती बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. शिर्डी येथे आयोजित भाजपच्या महाअधिवेशनात महाराष्ट्राच्या राजकारणात एकोणीसशे अठ्याहत्तर पासून शरद पवार यांनी दगाफटक्याचं राजकारण सुरू केलं, त्याला वीस फूट जमिनीत गाडण्याचं काम तुम्ही केलं या शब्दात शहांनी पवारांवर टीका केली. आणि बातमी त्यानंतर फुटली की सुनील तटकरेंनी बापलेकीला सोडून आपल्याकडे या असा प्रस्ताव पवारांकडे असणाऱ्या आमदार आणि खासदारांना दिला. आणि कालचाच दिवस म्हणजे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मालेगावमध्ये असताना विचारतात की शरद पवार कृषी मंत्री होते, त्यांच्याकडे सहकार खातं होतं, त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं? पाच जुलै दोन हजार एकोणवीस ते चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत भाजप आणि विशेषतः शहा हेच विचारतायत की पवारांनी असं काय केलंय की लोक या पंच्याऐंशी वर्ष असणाऱ्या म्हाताऱ्याला राजकारणातून निवृत्ती घेऊन देत नाही. आणि माझा प्रश्न आहे की पवारच का?
शरद पवारांवरती पुन्हा एकदा भाजप हायकमांडचं टार्गेट लॉक झालंय. शरद पवारांवरती वारंवार होणाऱ्या टीका बारा बाराची भेट बिनसल्यानंतरच सुरू झालं. त्यानंतर मोदी आणि शरद पवारांची भेट सुद्धा झालेली होती, परंतु तरीही काय जमलं नाही. आणि त्यानंतर मग शिर्डीतील महाअधिवेशन भाजपचं असो किंवा मग आत्ता मालेगावचा झालेला दौरा असो, अमित शहा सातत्यानंच शरद पवारांना टार्गेट करतात. बरं, हे टार्गेट का करतायत हा प्रश्न तुम्हा आम्हाला पडण्यासारखाच आहे की नाही? ज्या शरद पवारांकडे सगळ्यात जास्त ताकद होती ती त्यांच्या आमदारांची, ती ताकद आता नाहीशी राहिली. पंच्याऐंशी जागा लढलेल्या पवारांकडे फक्त दहा आमदार उरलेत. शरद पवारांचा पक्ष काढून घेतलाय, शरद पवारांचं चिन्ह काढून घेतलंय, शरद पवारांचे आमदार खासदार सगळे फुटलेले आहेत. खाली आठ खासदार आणि दहा आमदार उरलेत. मग तरीही अजूनही शहांना पवारच का पाहिजे हा पहिला प्रश्न. दुसरा मुद्दा तयार होतो की भाजपकडे आता बहुमत राज्यात आहे, केंद्रातही ठीकठाक चाललंय, नितीश कुमार काहीतरी झोल करणार हे पक्क आहे. पण हे सगळं करत असताना पुन्हा मग शरद पवारच का? इतरही असे खासदार आहेत किंवा इतरही असे पक्ष आहेत की ज्यांना सोबत जोडून केंद्रातील सरकार सेफ भाजप करू शकतं, पण तसंही न करता पुन्हा प्रश्न तयार होतो शरद पवारच का? आता शरद पवारच का तर हे शरद पवारांना कळतंय, पण आपल्याला मीडियामध्ये आणि बाहेर प्रेक्षकांना कळत नाहीये की का. आता बरेच जण कमेंट करतात की शरद पवार संपलेले, तुम्ही एकतर्फी न्यूज करता, तुम्ही पवार पुराण का बंद करत नाही? पण तुम्हीच सांगा ना की जो संपलेला पक्ष आहे त्याच संपलेल्या पक्षावरती शहा वारंवार येतात, टीका करतात, यांचं राजकारण संपवा, दगाफटक्याचं राजकारण वीस फूट गाडलं, कृषी मंत्री असताना काय केलं, पन्नास वर्षांच्या राजकारणात काय केलं, हे सगळं विचारून साध्य काय होणार आहे? ते नको म्हणून तर तुम्हाला निवडून दिलंय. मग पुन्हा तुमचा गोल जो आहे तो तिथेच येऊन का थांबतोय हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता शरद पवारच का याचे उत्तर आपण या तीन मुद्द्यांच्या आधारे शोधण्याचा प्रयत्न करूयात. शरद पवारच का? तर शरद पवारांकडे आठ खासदार आहेत. हेच आठ खासदार जर पुन्हा अजित पवारांसोबत किंवा अजित पवारांशिवाय जोडले गेले तर केंद्रातील भाजपचं सरकार सेफ होत आहे. शरद पवारच का? कारण शरद पवारांनी दोन हजार चौदाला भाजपला बाहेरून पाठिंबा दिला. शरद पवारच का? तर दोन हजार एकोणवीसचा पहाटेचा शपथविधी जर शरद पवारांच्या मर्जीने झाला असेल तर भाजपसोबत जुळवून घेण्यामध्ये शरद पवार स्वारस्य दाखवतात म्हणून शरद पवारच. आणि आता पुन्हा एकदा शरद पवारच का? तर शरद पवारांशिवाय लॉंग टर्म अजित पवारांना व्हिजन नाहीये असं भाजपला वाटत असावं म्हणून पुन्हा शरद पवारच असं चित्र दिसून येत आहे. पण तुम्हाला काय वाटतंय? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे दोघंही सध्या जी तडजोड करतायत, जी जुळवून घेण्याचा प्रयत्न करताय, जी तडजोड करतायत, ती पवारांना कळत नाहीये, कदाचित कळतेच आहे. आणि त्यातल्या त्यात आता पुन्हा एकदा उदय सामंत यांनी म्हटल्याप्रमाणे यांना ठाकरेंचेही आमदार आणि खासदार पाहिजे. उदय सामंत तोच तर उदय करणार आहे. प्रश्न तयार होतो का ठाकरे आणि पवार जर संपले तर मग यांचे आमदार आणि खासदार तुम्हाला अजूनही पाहिजेत? त्यांचा पक्ष चिन्ह काढून तर घेतलंच आहे, मग तरीही पुन्हा त्यांच्याकडेच असलेले आमदार आणि खासदार का? या काचं उत्तर जर भेटलं तर राजकारण समजणं सोपं होऊन जाईल. याबाबत तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. हा व्हिडिओ मुद्दा आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. जय महाराष्ट्र.